हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे, अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी, तपती रेती, सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे, अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की, सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा, लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे, अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
हा कार्यक्रम 90.4 green FM आणि अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने आपण प्रस्तुत करत आहोत. या कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की सोसायटीला आर्मीचं लाईफ, एअरफोर्सचं लाईफ, नेव्हीचं लाईफ, सोल्जरचं लाईफ त्यांच्या अनुभवातून कळावं, त्यांच्या पत्नींचं आयुष्य त्यांच्या अनुभवातून कळावं, म्हणून हा कार्यक्रम आपण करत आहोत. आज we are very fortunate की एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्या स्टुडिओमध्ये गेस्ट म्हणून आले. त्यांचं नाव आहे वेटरन मेजर प्रकाश पाटील. हे जयसिंगपूरचे आहेत. अतिशय रोलर कोस्टर राईड लाईफ आहे. दुसऱ्या इनिंगमध्ये पण त्यांनी अतिशय फेस केले चॅलेंजेस आणि he is a winner. So sir, तुमचं स्वागत आहे स्टुडिओमध्ये. आणि हा कार्यक्रम असा आहे सर की आपल्या अनुभवातून, आर्मीच्या अनुभवातून आणि आपल्या लेडीजच्या अनुभवातून आपल्याला सांगायचं सोसायटीला की इंडियन सोल्जर ही संकल्पना काय आहे.
तर आपण सुरू करूया सर. तुम्ही अतिशय खेड्यातल्या बॅकग्राऊंडमध्ये, तुम्हाला चॅलेंजिंग बॅकग्राऊंड होतं. आर्मी जॉईन करण्यापूर्वीचं आयुष्य, तुमचं शिक्षण आणि त्यानंतर तुम्ही सिलेक्शनला गेला, तिथं सिलेक्ट पण झाला. सोल्जर होणं सोपं नाही आहे सर, एक क्वालिटी लागते. सिलेक्शन होऊन तुम्ही जाता आणि ट्रेनला जाता आणि पहिली पोस्टिंग, हा प्रवासाबद्दल पहिल्या टप्प्यात सांगा सर.
नमस्ते श्रीकांत सर, श्रोत्यांना पण माझा नमस्कार.
नमस्ते,
आज तुम्ही इथं मला ह्या मुलाखतीसाठी बोलवलं, तुमचं आणि green FM या दोघांचे मी मनापासून आभार मानतो.
Thank you sir.
आर्मीच्या आयुष्याबद्दल मागं वळून जेव्हा बघायचं, 25 वर्षे मी आर्मीमध्ये सर्व्हिस केली आणि रिटायर होऊन आता 28 वर्षे झाली.
ओके, <laughs>
इतक्या मोठ्या आयुष्यात खूप काही घडतं.
खरं आहे,
रिटायर होण्यापूर्वीच्या सर्व्हिसच्या काळात आणि रिटायर झाल्यानंतर एक समाजासाठी उपयोगी, उपयुक्त आणि अर्थपूर्ण जीवन जगणं, हे सगळं मी करायचा प्रयत्न केला आणि त्यात बऱ्याच अंशी मी यशस्वी झालो याचा मला अभिमान वाटतो.
बरोबर, येस, खरं आहे, ग्रेट सर,
आणि सुरुवातीलाच सांगतो, या सगळ्यामध्ये पत्नीला आपल्याकडे अर्धांगिनी म्हणतात, खरोखरच अर्ध श्रेय आहे का अर्ध्यापेक्षाही जास्त श्रेय माझ्या पत्नीचं आहे.
खरं आहे,
ठीक आहे, ते इंग्रजीत एक वाक्य आहे, behind every successful man there is a woman. Yes, खरोखर behind success of Major Prakash Patil there was my wife Jai.
great, great sir, okay
I call her Jai, परंतु तिचं नाव विजया.
ओके
आता बॅकग्राऊंडबद्दल सांगायचं तर मी दुधगावसारख्या एका छोट्याशा गावात जन्मलो आणि आमच्या एकत्र कुटुंबात 23 जणांचं कुटुंब, ज्यामध्ये मी अत्यंत लाडका होतो.
ओके, oh my god, अच्छा,
आणि लाडका म्हणजे बिघडलेला, <laughs> लाडावलेला.
ऑब्वियसच,
लाडका म्हणायचं का आता लाडावलेला म्हणायचं आता ते तुम्ही बघा.
ओके, बरं,
आणि त्यामुळं माझं बालपणात अनेक गोष्टी घडत गेल्या, सगळं काही झालं. एक गोष्ट मला आठवते अशी की आमच्या कुटुंबात 7वीच्या पुढं शिकणारा मी पहिली व्यक्ती होतो.
हां, ओ my goodness, बरं,
आणि आमच्या 3 चुलत्यांना, घरातल्या सगळ्यांना खूप आनंद झाला की आमचा हा घरातला पहिला मुलगा हा हायस्कूलला 8वीला गेला,
घरात म्हणजे पहिला प्रकाश.
पहिला प्रकाश. येस.
ओके
<laughs> आणि त्यांनी मला एक सायकल भेट दिली.
ओके,
मला आठवते त्यावेळेला 192 रुपयाची सायकल होती.
बर,
इथूनच sangli ला ते सिंग वगैरे आहेत ना मारुती रोडला, तिथून घेतलेली ती सायकल.
अच्छा, हो, बर,
आणि आमच्या त्या गावात सायकलनं हायस्कूलला जाणारा मी एकच विद्यार्थी होतो. गावातलं एक अख्खड आयुष्य जे निष्पाप असतं, सगळं असतं, त्याचबरोबर एक सीमित आयुष्य पण असतं.
हां,
त्या आयुष्यातून फारसं काही माहिती नव्हतं, परंतु लायब्ररीतून वाचून वगैरे मला माहिती व्हायची.
अच्छा, ओके,
आणि कुठंतरी मी वाचलं की सकाळमध्ये एक वाचकांचा पत्रव्यवहार.
ओके.
पूर्वी कॅप्टन शिवी दामले म्हणून पुण्याचे एक होते आणि ते NDA साठी ट्रेनिंग द्यायचे मला.
बरं बरं.
महाराष्ट्र मिलिटरायझेशन बोर्ड, महाराष्ट्र सैनिकीकरण मंडळ, आणि हे सगळं मोफत असायचं.
अच्छा. हो हो. कोणत्या वर्षीची गोष्टी?
ही लेट 60s,
O I C. बर. ओके
69-70च्या काळातली ह्या गोष्ट. कॅप्टन शिवी दामले यांचं एक पत्र मी सकाळमध्ये वाचलं.
ओके ओके.
पत्राचं हेडिंग होतं, NDA महाराष्ट्रात आहे परंतु महाराष्ट्र NDA मध्ये नाही.
<laughs> ओके.
आणि ते प्रयत्न करायचे.
अच्छा.
आणि मला फारसं काय माहिती नव्हतं.
बरोबर.
NDA पुण्याला खडकवासल्याला आहे एवढीच कल्पना.
बरं बरं.
आणि खिशामध्ये 15 रुपये घेऊन मी घरात न सांगता घरातून पळून गेलो NDA join करायचं.
अच्छा. अरे बाप. ओके. बरं बरं.
मला कल्पनाच नाही की NDAला जाण्यासाठी पहिल्यांदा UPSCला फॉर्म भरावा लागतो किंवा त्यानंतर लेखी परीक्षा होते, SSBचा इंटरव्ह्यू होतो, असलं काहीही माहीत नाही.
ओके. हां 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 हां. वय काय होतं तुमचं त्यावेळी?
त्यावेळेला मी 15 किंवा 16 वर्षाचा असेल.
बरं, अगदीच यंग.
वयाच्या अटी माहिती नाहीत, काहीच माहिती नाही.
खरंच, खरंय खरंय.
एक खरोखर एक गावचा एक अल्लड मुलगा ज्याच्या डोळ्यात फक्त स्वप्न आहेत, परंतु ती स्वप्न कशी मिळवायची हे माहीत नाही.
बरोबर आहे. बस बस. अच्छा अच्छा.
ध्यास आहे मनामध्ये, उर्मी खूप आहे, एनर्जी खूप आहे, ऊर्जा आहे, सगळं आहे, पण रस्ता माहीत नाही.
बरोबर आहे. खरंय खरंय. बरोबर आहे. कल्पना नाही, माहीत नाही. ओके. मग?
15 रुपये की 7 पैकी 7 रुपये तिकीट काढण्यात गेले.
<laughs> ओके
इथून पुण्याचं तिकीट मिरजहून 7 रुपये होतं आणि उरलेच 8 रुपये.
ओके. बरोबर. अच्छा. बरोबर आहे.
पुण्याची काहीच माहिती नाही, कुणाला विचारायची कल्पना नाही.
होय.
मी गावात स्वतःला खूप स्वतःला हिरो समजत होतो, ज्याला आपल्याला मराठीत शब्द आहे ना फन्ने खा, <laughs> तर स्वतःला फन्ने खा समजत होतो.
कमाल. हां हां हां. बरोबर. ओके. हां हां.
परंतु पुण्यात गेल्यावर लक्षात आलं की अरे इथं तर काहीच आपल्याला माहीत नाही, कुणाला विचारणं माहीत नाही, काही नाही.
बरोबर बरोबर. खरंय. हम्म.
दुपारपर्यंत फिरलो.
अच्छा.
फिरून फिरून जेव्हा दुपारी 2-3 वाजता बघितलं तर परत फिरून मी पुणे रेल्वे स्टेशनच्या समोरच आलं, अलंकार सिनेमाच्या ब्रिजवर.
बरं बरं. I see. Okay.
खिशातले पैसे जवळजवळ संपत आले होते. कुठं वडापाव खाऊन, कुठं काय करून, लहान मुलाला काय कुठं भूक आवरणार आहे आणि काय होणार आहे.
अरे बापरे. हां हां हां. खरंय खरंय. खरंय की. बरोबर. मग?
या सगळ्यातून मी परत या घराकडे यायचं ठरवलं.
अच्छा. ओके.
माझा उत्साह, माझा जोश <laughs> सगळ्याचे तिथं कस लागला.
जमिनीवर आला.
आता बाबा आपण घरी जाऊया.
ओके. हां.
स्टेशनवर मी बसलो होतो पुण्याच्या, आणि खांबाच्या भोवती जो गोलकट्टा असतो तिथं, आणि एक म्हातारी व्यक्ती सुटाबोटातली तिथं मला येऊन विचारायला लागली.
ओके. बरोबर आहे. बरं.
त्यांना लक्षात आला असं बहुतेक हा खेडेगावातला मुलगा दिसतो आणि थोडा बावरलेला आहे, गोंधळलेला दिसतो.
बरोबर आहे. करेक्ट. होय.
लक्षात आला त्यांच्या.
बरोबर, लक्षात घे.
मी जेव्हा त्यांना सांगितलं NDA बद्दल, ते म्हटले NDA तू इंटरव्ह्यू कुठं झाला तुझं, तुझं NDAचं ऍडमिट कार्ड कुठं आहे? मी म्हणलं नाही माझ्याकडं.
हां हां.
होय, इंटरव्ह्यू कुठं झाला तुझा? म्हणलं नाही, माझा नाही इंटरव्ह्यू झाला. <laughs> लेखी परीक्षा? नो. फॉर्म भरला होतास? नो.
मग थोडंसं बोलल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की ह्या मुलामध्ये बहुतेक स्पार्क आहे.
आहे. हां.
मग त्यांनी मला सांगितलं, हे बघ, मी रिटायर्ड डेप्युटी कलेक्टर आहे, एकटाच आहे आणि लोणावळ्याला राहतो.
अच्छा.
तुझ्या घरी तू तुझ्या आई वडिलांना विचार, आत्ता घरी जा. आणि त्यांनी परवानगी दिल्यानंतर तुझ्या वडिलांना घेऊन तू लोणावळ्याला माझ्याकडे ये, त्यांना पसंत पडलं तर तू ये माझ्याकडं.
अच्छा. ओके.
अजून तुझं वय खूप लहान आहे, अजून तू NDA साठी फिट नाहीस, परंतु तू ये आणि तुला 1.5-2 वर्षात नक्कीच तू सिलेक्ट होशील.
लहान आहे. How nice. Okay.
मी तुझ्या तयारीत तुला मी मदत करेन.
Okay, great. ओके.
माझ्यात तेवढी हिंमत नव्हती, आणखी काय नव्हतं.
Okay.
नाही सर, मला घरी जायचं आहे.
अच्छा.
मग म्हटले, तिकिटासाठी पैसे आहेत का?
<laughs> अच्छा.
मी लाजून सांगितलं आहेत म्हणून, परंतु बिगर तिकीट आलो.
अच्छा. ओ हो. अच्छा.
लकीली कुणी पकडलं नाही.
पकडलं नाही गेलं.
आणि स्टेशनवर आल्यानंतर ते जे बार वगैरे तुटलेले असतात त्यातून घुसून बाहेर घरी आलो.
हां हां. अच्छा, बाहेर पडलं. ओके. हां.
इथं आमच्या आर्मीचा the first encounter with the Indian armed forces.
पहिला अनुभव. <laughs> Okay, great great.
<laughs> पुढं बरंचसं काही घडलं.
Okay okay.
नंतर मी थोडीशी माहिती झाली, सगळं झालं. आणि 7 ऑगस्ट 1971ला युद्धाच्या पूर्वीच्या त्या धामधुमीच्या काळात मी मिलिटरीमध्ये भरती झालो.
Okay. होय. क्या बात.
EMA मध्ये मला खूप चांगला ट्रेड मिळाला, टेलिकॉम मेकॅनिक.
ओके. बर.
त्यामध्ये गन कंट्रोल इक्विपमेंट हा नवीन इक्विपमेंट होतं, जिथं हे टँक्स जे असतात त्याच्यातलं जे इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे त्याच्या रिपेअरबद्दल आणि त्याच्याबद्दलचं ट्रेनिंग यामध्ये दिलं जातं.
बरोबर. ओके. बर.
म्हणजे
तुमचं त्यावेळी वय काय होतं आणि शिक्षण काय होतं?
मी आता त्यावेळेला माझं शिक्षण होतं 11वी पास.
बर.
आर्मीत गेलो, मला लक्षात आलं की येस, माझ्यात बरंचसं काहीतरी आहे. आणि पहिल्यापासून मला जाणीव व्हायची की I have something in me, I am different from others.
Fantastic. Okay.
Shrikant sir, तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी दुसरीत असताना मला एक पोसुगडे म्हणून शिक्षक होते आणि आम्ही कुठंतरी पिकनिकला चाललो होतो शेजारच्या गावी मंदिरात जेवायला वगैरे.
बर.
आणि त्या पायवाटेनं जात असताना मी आणि ते पोसुगडे गुरुजी बोलत होते आणि बोलता बोलता पोसुगडे गुरुजी म्हणाले, अरे प्रकाश, तू कुठल्या मातीचा बनलायस मला कळतच नाही रे.
अरे बापरे. बर.
मला जाणवलं की गुरुजींना माझ्याबद्दल काहीतरी निराळच वाटतंय.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण तू लहानपणापासून मला जाणीव व्हायची की yes, I am different, I have got something more than others.
Different. Yes yes. How nice.
आणि ह्याचे अनुभव वारंवार मला यायचे, अनेक ठिकाणी यायचे.
अच्छा अच्छा. ओके.
शाळेमध्ये अनेक ठिकाणी भाषणासाठी मला पाठवायचे, आणखी काही टेस्ट घेणं, आणखी काही बऱ्याचशा गोष्टी घडायच्या, परंतु ते गावच्या लेवलवर.
ओके. बरोबर आहे.
ACC जेव्हा मी सिलेक्ट झालो, इथं मी थोडक्यात असं सांगतो की सिलेक्ट झाल्यानंतर आर्मीचं मला पत्र आलं की सिलेक्ट झालंय परंतु तू हायर सेकंडरी नाहीस.
अच्छा. हो हो.
11वी म्हणजे मला काय वाटत होतं, कर्नाटकची 10वी म्हणजे मी 11वी त्या अर्थी मी HSC आहे, या समजुतीने मी परीक्षेला बसलो.
अच्छा. आहे इक्विव्हॅलंट. बर.
तिकडे सिलेक्ट झालोय पहिल्याच वेळेला, इंटरव्ह्यूमध्येही पहिल्याच वेळेला सिलेक्ट झालोय.
Okay. Correct. Very good.
आणि आता पत्र आले की if your result is not received by so and so date your admission would be cancelled.
By so and so date. Cancel. Oh my goodness.
आता माझी रेस अगेन्स्ट टाइम सुरू झाली.
Time. बरोबर आहे.
प्रयत्न करून इथं शिवाजी विद्यापीठात वेळ संपलेली होती, मुदत संपली होती प्रायव्हेट विद्यार्थ्याची.
अच्छा.
माझ्या एका मित्रानं मदत केली आणि लेट फी भरून काहीतरी करून
ॲडमिशन.
प्रायव्हेट स्टुडंट म्हणून फॉर्म भरला.
बर.
महिनाभर अभ्यास केला, परीक्षेला बसलो.
हो हो.
3-4 विषय इंग्रजी माध्यमात घेतले होते मी.
बर.
त्याची पुस्तकं पण नव्हती, कारण इथे शिवाजी विद्यापीठात कोण इंग्रजी माध्यम कोण कशाला घेत बसतो, त्या काळात मी घेतलं होतं.
हां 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 हां. बरं बरं.
आणि परीक्षेत पेपर लिहिताना लक्षात आलं की I was the only one extremely well prepared boy there.
Oh my God. Okay.
In fact हे जे सुपरवायझर असतात ना, ते मी एक लहानसा मुलगा, 21-22 काहीतरी वय असेल त्यावेळेला, आणि माझ्याकडे येऊन, अहो तुम्ही ते अमुक प्रश्नाचं उत्तर लिहिलंय का?
बरोबर आहे. बरोबर आहे की. अच्छा. बरं बरं.
मी लिहिलंय, परंतु ते इंग्रजीत लिहिलेलं आहे आणि कसं सांगणार, ठीक आहे तुम्ही द्या आणि सगळ्यांना ते पास करतो.
अच्छा. बरोबर आहे. हां. बरोबर आहे. ओके. बरं.
झालं असं की तारखेपूर्वी रिझल्ट मिळत नाही म्हणून मी विद्यापीठात काही वेळेला गेलो आणि तिथले जे रजिस्ट्रार होते त्यांनी विचारलं मला, काय सारखं यायला लागलं सर, अशी अशी अडचण आहे, रिझल्ट मला सांगू नका परंतु आर्मी हेडक्वार्टरच्या या पत्त्यावर प्लीज पाठवा.
अच्छा. अच्छा. हम्म. बरोबर आहे. पाठवा. हां.
त्यांनी रिझल्ट शीट काढून बघितलं आणि मला काही न बोलता त्यावेळची उपकुलगुरू त्यावेळेला होते अप्पासाहेब पवार साहेब, पहिले कुलगुरू शिवाजी विद्यापीठाचे, त्यांनी विद्यापीठ उभा केलं आणि तिथं ते मला घेऊन गेले आणि त्यांना सांगितलं की सर हा मुलगा आर्मीमध्ये आहे, आर्मीमध्ये टफ आयुष्य असतं, वेळ मिळत नाही, तो कुठल्या क्लासला गेला नाही, कॉलेजला जॉईन केला नाही, प्रायव्हेट स्टुडंट म्हणून फॉर्म भरलाय त्यानं, लेट फी भरलेली आहे आणि सुट्टीवर येऊन तो परीक्षेला बसलाय आणि तो विद्यापीठात पहिला आलेला आहे.
ओके. हो हो. ओके. Very famous. खरं आहे, खरं आहे. ग्रेट. हो हो. अच्छा. अच्छा. खरं आहे. बरोबर. खरं आहे. अरे बापरे. Great great. What an achievement. बर.
Then एक प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका दाखवली मराठीची आणि ते उत्तर एक वाचायला दिलं मासले एक.
अच्छा. हां हां.
हा, आणि अर्थात पवार सरांनी मला सांगितलं की तू जर इथं राहणार असलास तर राहा, मी तुमच्या आर्मीच्या जनरलना विनंती करून तुला बाहेर घेतो, इथं तुला स्कॉलरशिप वगैरे देऊन learn in any branch, you have got something in you.
okay. अच्छा.
मी म्हटलं no sir, in this life I want to be army officer, that's all, I am thankful to you, परंतु नाही सर, मला आर्मी ऑफिसर बनवू दे, ते माझं एकमेव स्वप्न आहे.
army. अच्छा अच्छा. okay. great. बरोबर आहे. या. अच्छा. ओके ओके. बहुत बढ़िया.
बहुत बढिया झालं.
आणि तिथून मी सिलेक्ट झालो.
Great sir, ग्रेट.
जरा प्रस्तावना आणि थोडीशी लांब झाली, परंतु आता माझा स्वभाव आणि बॅकग्राऊंड तुमच्या लक्षात आलं.
नाही नाही, it's okay. बरोबर आहे, बरोबर. ग्रेट. म्हणजे अगदी लहान वयात घर सोडून पळून जातात कारण एनडीए जॉईन करायचं, म्हणजे एका शाळेचे ऍडमिशन कशी असते तसंच वाटलं असेल आणि त्याप्रमाणे ते गेले, परत आले आणि मग आर्मी जॉईन करणं हे तर तुमच्यात ठाम भरलेलंच होतं. आणि he joins at the young age, घरदार सगळं सोडून he goes out for the serving the nation. बहुत बढिया सर. आपण इथं छोटा ब्रेक घेऊया.
90.4 Green FM. सुनो ग्रीन, रहो एवरग्रीन.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. परत एकदा स्वागत आहे एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमात ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. या कार्यक्रमात आज आपण मेजर वेटरन मेजर प्रकाश पाटील सरांचं आयुष्य आत्तापर्यंत आर्मी जॉईन करण्याचं ते ध्येय होतं, ध्येयवेडा माणूस मुलगा कसा असतो याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मेजर प्रकाश पाटील आहेत. आणि ते गाणं देखील दिवाना मस्ताना त्याने आयुष्य तसं जगलेलं आहे आणि अजूनही जगतायत. That's the best part. म्हणजे आर्मी सोल्जरची खरी व्याख्या कशी असते तर he is never unhappy, he is never disgusted, he is never disappointed, he will always be a positive energy for the benefit of the nation and nationals. हे उत्तम उदाहरण मेजर प्रकाश पाटील. सर, तुमच्याकडे परत वळतो मी. तुम्ही ऑफिसर झाला आर्मीमध्ये, सोपं नाही आहे. म्हणजे तुमची appointment is signed by President of India, ही इज्जत आहे सर.
हो हो.
एक प्रत्येक आर्मी, नेव्ही, एअरफोर्स ऑफिसरची ही इज्जत आहे की मला appointment by name President of इंडियाने केलेली आहे. हे आयुष्यभर लक्षात राहणारी गोष्ट आहे. तर तुमच्या या कार्यक्रम ह्याच्यामध्ये पूर्ण तुमची तयारी कशी केली तुम्ही? तुम्ही म्हणजे तुम्ही सोल्जर म्हणून जॉईन झाला. सोल्जर होणंही सोपं नाही आहे, त्यात काही क्वालिटीज लागतात. तुम्ही यंग एजमध्ये काही माहीत नसताना सोल्जर म्हणून जॉईन होता, मेकॅनिक म्हणून तुम्ही जाता EMA मध्ये आणि त्यानंतर you try to become an officer. हे एक जरा आम्हाला तो प्रवास सांगा, तुम्ही प्रयत्न कसे केले, का ठरवलं की मला ऑफिसर व्हायचंय आणि what did you achieve by that?
Shrikant sir, माणूस आयुष्यात दुसऱ्या कुठल्याही प्रोफेशनमध्ये जर जायचं ठरवलं तर जाऊ शकतो, पण प्रत्येक जण आर्मी ऑफिसर होईलच असं नाही.
नाही आहे, नाही आहे, खरं आहे,
आपल्या देशात असे अनेक सेलिब्रिटीज आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांचं स्वप्न होतं की आपण आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्समध्ये ऑफिसर व्हावं.
बरोबर आहे, खरं आहे, बरोबर आहे,
ते त्यांचं एक dream, first dream, first priority होती.
correct, बरोबर आहे, बरोबर, होय होय, आपले प्रेसिडेंट, येस, करेक्ट करेक्ट,
आपले माजी राष्ट्रपती सुद्धा त्यांचं स्वप्न होतं एअरफोर्समध्ये जायचं.
बरोबर, खरं आहे,
अनेक मोठे लोक फिल्म क्षेत्रात, नाट्य क्षेत्रात, लेखनाच्या क्षेत्रात असे अनेक लोक आहेत, त्यांना ते जमलं नाही.
बरोबर आहे, खरं आहे, नाही जम,
मी कुठेतरी वाचलं की if you become an army officer, you are leading the best possible life on this earth.
okay, planet, yeah, that's good,
It has got everything in this.
absolutely
It is the well balanced life.
true true true, yes, there's a purpose for living, there's a dignity,
Yes, purposeful, dignified and meaningful life.
yes, absolutely, yes yes sir.
It has got aura with this, it has got satisfaction, sense of satisfaction in this.
True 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 true, absolute, yes.
मी तर म्हणेन की सर, आजकाल तर आर्मीमध्ये जे जवान येतात हायली क्वालिफाईड आहेत, खूप क्षमता आहे त्यांच्यात, बुद्धिमत्ता आहे आणि आमचं खरं टॅलेंट जे आहे सर ते खेड्यात आहे.
होय, खरंय, बरोबर आहे, अगदी बिलकुल बिलकुल, होय होय,
खेळामध्ये सुद्धा आम्ही बघतो की खेड्यातून खरे मुलं येतात आणि ती येऊन मेडल्स घेऊन येतात.
बरोबर आहे. येस, नॅशनल इंटरनॅशनल लेवलवर खेळतात,
आर्मीमध्ये ऑफिसर होण्यासाठी सुद्धा ह्या खेड्यातल्या मुलांचं जे टॅलेंट आहे आणि हा आपला जो पूल आहे जवानांचा, ह्या जवानांना तर मी एक आवाहन करेन की ज्यांचं ज्यांचं वय यामध्ये बसतंय प्रत्येकानं प्रयत्न केलाच पाहिजे.
खरंय, येस, बरोबर, खरंय, येस,
यात नाही बसत तर याशिवाय आणखी निरनिराळ्या प्रकारचे कमिशनच्या अनेक सुविधा संधी आर्मीमध्ये आहेत, त्याचा उपयोग प्रत्येकानं केला पाहिजे आणि ऑफिसर प्रत्येकानं व्हावं, जास्तीत जास्त लोकांनी व्हावं असं मला मनापासून वाटतंय.
संधी आहे, येस, खरंय खरंय, बरोबर आहे, बरोबर, बनला पाहिजे. हो हो, खरंय खरंय सर, खरंय. ते लाईफ निराळ आहे सर, ते लाईफ निराळ आहे.
येस.
तर तुम्ही प्रयत्न केले, तुम्ही SSBला गेला, सिलेक्शन झालं सगळं, त्याच्याबद्दल सांगता, प्रवास कसा होता?
या प्रवासात सांगण्यापूर्वी तुमच्या आत्तापर्यंतचे जे मुलाखती झालेल्या आहेत ह्या जोडप्यांच्या झालेल्या आहेत आणि माझी पत्नी सध्या इथं नसून ती माझ्या 3 मुलीपैकी 2 मुली नॉर्थमध्ये आहेत, एकटी नैनितालला, एकटी कानपूरला.
हां हां, होय होय, ओके, कानपूर,
तर बराच काळ ती वर्षातला तिकडे मुलींच्याकडे घालवते आणि काही काळ इकडे येते.
बरं बरं, राईट राईट, अच्छा अच्छा,
तर सध्या तिचा तिकडचा जो आहे स्टे तिकडचा सुरू आहे, त्यामुळं तिची ही जबाबदारी बोलण्याची मीच घ्यावी असं मला वाटतंय.
हो हो, बरं बरं, correct correct,
तर तुम्ही विचारलेल्या प्रश्नाच्या बरेच थोडंसं माझ्या बायकोच्या बाजूचं एक उत्तर मी देऊ का?
please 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 please,
आमचं लग्न होऊन आम्ही कशा तऱ्हेनं गेलो आणि तिच्या दृष्टिकोनातून हे कसं होतं त्यातलं एखादं उदाहरण तुम्हाला बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा वाटेल की हे काहीतरी निराळं आयुष्य होतं.
हो हो, खरंय खरंय, ओके, हो,
आता मी जसा खेड्यातून आलो तशी माझी पत्नी सुद्धा इथं मिरज तालुक्यात भोसे नावाचं गाव आहे आणि तिथं खेड्यातल्या एका तालेवार, श्रीमंत नाही म्हणता येणार, परंतु खेडेगावात एक थोडीशी बऱ्यापैकी जमीन असणाऱ्या माणसाला मान सन्मान इज्जतदार कुटुंब असतं ते.
ओके, हो हो हो, बर, हो, बरं बरं, बरोबर आहे, बरोबर,
आणि अशा कुटुंबातली ती मुलगी, तिलाही पुढे शिकायचं होतं परंतु शिकायला परवानगी दिली नाही, शिकू शकली नाही.
मुलगी, अच्छा, बर,
मी माझं लग्न झालं तेव्हा मी 11वी पास होतो, माझी पत्नी 7वी पास होती.
अच्छा, बरं बरं, ओके,
तो भातुकलीचा, आता मी <laughs> बायकोच्या दृष्टिकोनातून बोलायला लागलोय.
हो, बरोबर आहे, खरं खरं, बरोबर आहे, बरोबर, हां, संसार सुरू झाला, ओके
जसा आपण भातुकलीचा खेळ म्हणतो तसं 18 एकच्या दरम्यानची 18 वर्षाच्या आसपासची ती असावी, मी 21-22च्या आसपासचा मी असणार.
ओके, बरं बरं, अगदीच यंग, अगदीच यंग,
आणि त्या काळात आमचं लग्न झालं.
ओके,
मी जवान होतो.
अच्छा,
माझ्याबरोबर एक तिथं सिकंदराबादला हवालदार होते, त्यांनी आपलं घर एक महिन्यासाठी मला राहायला दिलं आणि एक महिना मी माझ्या बायकोला तिकडे घेऊन गेलो.
हो, नाईस, व्हेरी गुड.
ते जे हवालदार धर्माधिकारी होते त्यांनी आपली सायकलही मला दिली आणि मी आणि माझी पत्नी आम्ही सायकलवरून हैदराबादला फिरायला जाणार, 15-16 किलोमीटर.
संसार सुरू झाला. ओके, अरे वा. <laughs> हा, अच्छा, वा वा, बर, ओके,
आणि पाठीमागे कॅरियर होता, त्याच्यावर माझी पत्नी बसायची, मी सायकल चालवायचो.
अच्छा, बरोबर, वा वा, संसार सुरू झाला.
आणि माझ्या पत्नीचं म्हणजे निष्पापता तुम्हाला सांगेन, हैदराबादला त्या काळात त्या सायकल रिक्षा असायच्या.
हां हां, अच्छा, बरोबर, हो हो,
मग एका ठिकाणी मी माझी सायकल लावली किंवा त्या दिवशी बसनं गेलो असेल आणि झूलॉजिकल पार्कला जाताना आम्ही सायकल रिक्षा घेतली, त्यात बसायला लागलो तर माझ्या पत्नीच्या मनात आलं, अहो तो सायकलवाला बघा इतका हडकुळा आहे, त्याच्या अंगात ताकद नाही काही नाही <laughs> आणि आम्ही दोघं बसलोय आणि तो सायकल मारायला लागलाय.
बरं, ओके, कसं,
मला ते हे कसं तरी वाटायला लागलंय, आपण चालत गेलेलं बरं होईल.
अच्छा, <laughs> इमॅजिन, येस येस, फिलिंग फिलिंग, होय,
म्हणजे तिची विचार करायची पद्धती लक्षात येईल यामधून मी त्याला म्हटलं, हे बघ, तुला जे वाटतंय ते मला जरी वाटत असलं तरी ही सायकल रिक्षा ही त्याची रोजीरोटी आहे, ठीक आहे, आम्हाला आवडत नसलं तरीही त्याच्या पोटासाठी म्हणून आपण त्याला पैसे देऊया, ठीक आहे.
हां, पोट भरायचं त्याचा, बरोबर, correct, that's good, very good, बरोबर,
अर्थात ती म्हणाली की नको, कुठेतरी आपण थांबूया, चढ आहे, आपण चालत जाऊया.
अच्छा अच्छा
चढा ठिकाणी आम्ही उतरलो, रिक्षावाल्याला सांगितलं तू बाबा पुढे चल, आम्ही चालत येतो.
अच्छा
आणि बघ परत उताराला आम्ही बसलो.
अच्छा, माणुसकी,
म्हणजे हा एक स्वभावातला एक भाग तो सांगावा म्हणून मी सांगितलं.
हो, पैलू पैलू आहे, व्हेरी महत्वाचं आहे ते.
नंतरच्या काळात मी तिला सांगितलं की हे बघ की मी शिक्षणापेक्षा जास्त महत्व शहाणपणाला देतो. Wisdom is far more important to me.
अच्छा, बरोबर आहे, Education, yes,
ठीक आहे, and you have got that wisdom in you, home grown wisdom जे म्हणतात, unadulterated wisdom you have, and I respect you for that.
बरोबर आहे, unadulterated, pure, yes,
And for me, मला प्रेम हे वरवरच्या गोष्टीवर आधारित नसण्यापेक्षा एकमेकाबद्दल सन्मान किती वाटतो, सन्मानावर आधारित प्रेमाचे लग्न असतात ती जास्त टिकतात.
very nice, depth, yes, खरं आहे, खरं आहे,
प्रेमाचे रंग खूप लवकर विटून जातील.
बरोबर आहे, बरोबर आहे,
प्रेम ही भावना बरीचशी घसरती आहे, सन्मान मात्र हा कायमस्वरूपी टिकणार असतो.
बरोबर, परमनंट आहे तो, सही बात,
The marriage is based on respect are far more enduring than marriage is based on love.
respect, mutual respect, true true, very true, absolute true, yes
So we were a made for each other couple, very happy.
yes, correct, okay
दोघांचे स्वभाव एकसारखे आणि अशा तऱ्हेचं आयुष्य मी जगलो.
okay,
नंतर थोडंसं आणखी थोडंसं माझ्या वैवाहिक आयुष्याबद्दल मी पुढच्या वेळेला सांगेन तुम्हाला.
हो हो, चालेल चालेल, बरोबर, चालेल. हेच तुमचं कमिशनिंग, एफर्ट्स फॉर कमिशनिंग काय केलं होतं, म्हणजे आजच्या सोल्जरला कळू द्या की तुम्ही कसे प्रयत्न केले.
एफर्ट्स, माझं जनरल नॉलेज खूपच चांगलं होतं.
वाचन खूप होतं तुमचं.
मला नंतर नंतर वाटायला लागलं की मराठीमध्ये एक गाणं आहे, एका तळ्यात होती बदके पिले सात काहीतरी.
येस. हां हां
आणि मला वाटायला लागले की मी स्वतःला विनाकारणच कमी समजत होतो.
अच्छा.
आणि ॲक्च्युली ट्रेनिंगच्या काळात मी माझ्या अनेक मित्रांना अत्यंत अभिमानानं सांगणार, अरे you may be student, commonplace student of some high flying schools of Saint Columbus or this Saint Martin, so and so, all those schools, but I am the best student from Dudhgaon High School, Dudhgaon.
School. हां हां बरोबर आहे. Yes yes. <laughs> हां हां
आणि श्रीकांत सर, इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये माझ्या कंपनीमध्ये आणि माझ्या मित्रामध्ये पाटील, ओ दुधगाव हायस्कूल दुधगाववाला.
ओके.
I was famous for Dudhgaon High School, Dudhgaon.
Identification. अच्छा, okay okay okay, great.
Then I realize that I am really good in many things. My English too was good, my general knowledge was good.
Yes yes, absolutely correct.
आणि त्यामुळं मी खूप काही तयारी केली असं नाही, परंतु त्या काळात मी सायन्स टुडे नावाचं मासिक मागवत होतो, ते वाचत होतो, India today वाचत होतो आणि रीडर्स डायजेस्ट वाचत होतो.
Okay, बरोबर आहे. Very informative. Okay okay okay.
So in fact my other jawans, they used to think about me, अरे ये क्या अपने आप को समझता क्या है, इंडिया टुडे पढ़ता है, ये क्या पढ़ता है वगैरह वगैरह.
Colleagues. हां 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 अंग्रेज.
हाँ, अंग्रेज <laughs> अंग्रेज.
हां, <laughs> I can understand, बिलेटमध्ये हे बोलणं होतच.
So it was like that. Yeah, it goes on.
Okay,
But then it was easy.
या, थांबायला आपण.
I went first time and selection, written exam, I did very well. In fact, I did not know, but my some friends told me that I had stood second in that Indian Army in that particular examination.
Okay, fantastic fantastic, बहुत बढ़िया.
<clears throat> Thereafter, my interview took place at Bangalore.
Okay,
There also things were very easy.
yes,
I had prepared hardly anything about this.
okay,
Everything about me is impromptu.
yeah, original original, that's it.
I have prepared hardly anything. Yes, what I am.
Yes,
So, in fact, one of my replies was, if you were not selected, how would you feel?
what will you do?
I would certainly feel bad, no doubt about it, because it is my dream to become an army officer.
Bad. Yes, yes.
But if I don't become, there are thousands of greener pastures awaiting for me in the civil life.
How nice. What a confidence.
There is no problem.
Yes, yes, okay. Very confident.
I told him like that.
अच्छा. Got selected.
Yeah, got selected.
Yes. And then went for training IMA.
Got selected. No, it was Army Cadet College, Pune. 3 years at Pune.
OCC, ACC Pune. Arey, lucky, very lucky, very lucky, sir.
SSA Pune. Yes.
Okay.
And then 1 year at IMA.
Yeah, okay. Will आता इथं छोटा ब्रेक घेऊया सर. मला हे सांगायचं आहे की ती कोणत्या रँकमध्ये तुम्ही आयुष्य सुरू करता हे महत्वाचं नाही, तुम्ही कुठे पोचता हे फार महत्वाचं आहे. That will define your life. आणि यंग प्रकाश पाटील सोल्जर म्हणून जॉईन होतात आणि त्यानंतर he has that capability, he has the potential without any guidance, he just appears for that and get selected. तुमच्यात ते ओरिजिन असेल तर तुम्हाला मिळेल. म्हणून सगळे जे कोणी ॲस्पायर करतात आर्मी जॉईन करायला, त्या सर्वांना माझी विनंती आहे, don't stop when you get selected soldier, don't stop there, improve, improve आणि ऑफिसर बना. हे शक्य आहे, पॉसिबल आहे. ओके, त्यामुळं सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज आपण इथेच थांबूया. आपण ऐकत आहोत मेजर प्रकाश पाटील यांच्या आर्मी आयुष्यातल्या एक्सपिरियन्समधून संकल्पना सैनिक आणि परिवारची कशी असते ती. आज आपण इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये त्यांच्या पुढच्या प्रवासाबद्दल आपण ऐकूया. धन्यवाद.